मित्रांनो, आता लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरू शकतात. त्यासाठी या पाच गोष्टी चेक केल्या जाणार आहेत आणि त्या पाच गोष्टीमधून एकाही गोष्टीमध्ये जर लाडकी बहीण अपात्र ठरली तर त्यापुढे त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आता या पाच गोष्टी कोणत्या व हे निष्कर्ष कोणते किंवा ते कसे चेक केले जाणार आहेत, कोणत्या महिलांना याचे लाभ मिळणार, याचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार नाही, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर लाडकी बहीण योजनेमार्फत पाच निष्कर्षांची पडताळणी केली जाईल अशा पद्धतीची माहिती अधिकृतपणे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आणि आदिती तटकरे यांचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याचा व्हिडिओची लिंक देईल, येथून सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आणि आता बघा, या निष्कर्षातील पहिली गोष्ट म्हणजे चारचाकी गाडी. ज्या कुटुंबात चारचाकी गाडी आहे अशा महिलांना देखील आता या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि पहिल्याच्या जी आरनुसार फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलेच्या नावावर फोर व्हीलर असेल तर त्या महिलाला पैसे मिळणार नव्हते. पण आता कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर असेल तर त्या कुटुंबातील महिलाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजेच एका अर्थाने जर तुमच्या घरात फोर व्हीलर असेल ट्रॅक्टर सोडून तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. पण मित्रांनो, जर तुमच्या घरात ट्रॅक्टर असेल, कोणत्याही कोणाच्याही नावावर जर ट्रॅक्टर असेल तरी देखील तेच चालणार आहे, त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. पण फक्त ट्रॅक्टर असेल तरच काही प्रॉब्लेम नाही, जर का तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. त्यानंतर जो दुसरा निष्कर्ष आहे तो म्हणजे उत्पन्नाची अट. फॉर्म भरत असताना सुद्धा त्याची मर्यादा होती दोन पॉईंट पाच लाख, म्हणजेच अडीच लाखापर्यंत उत्पन्न महिलेच्या असायला पाहिजे, त्यापेक्षा जास्त असल्यास लाभ मिळणार नाही. आणि तुमचं उत्पन्न फॉर्म भरत्यावेळी अडीच लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल आणि आता वाढलं असेल, म्हणजेच आधी त्या महिलेचे उत्पन्न कमी होते आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये उत्पन्न वाढले असेल तर त्या महिलांची पडताळणी घेतली जाणार आहे इन्कम टॅक्सच्या द्वारे. आणि जर का निदर्शनात आलं की अडीच लाखापेक्षा त्या महिलेचे उत्पन्न जास्त आहे तर त्या महिलाला या ठिकाणी म्हणजेच लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरवले जाणार आहे. त्याचबरोबर तिसरा निष्कर्ष म्हणजे लाडकी बहीण जर दुसऱ्या कुठल्या सरकारी योजनेचा लाभ घेत असतील आणि ते निदर्शनास आलं तर अशा महिलांना सुद्धा आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु समजा की तुम्हाला एका दुसऱ्या योजनेतून हजार रुपये महिना मिळत आहे आणि लाडकी बहीण योजनेमार्फत पंधराशे रुपये सरकार देत आहे, तर वरचे पाचशे रुपये तुम्हाला मिळत नाहीत असं तुम्ही म्हणत असशील, पण ते पाचशे रुपये तुम्हाला लाडकी बहीण योजनेमार्फत दिले जाणार आहेत. म्हणजेच आता इतर महिलांना पंधराशे रुपये मिळतात त्या ठिकाणी फक्त तुम्हाला पाचशे रुपये मिळणार आहेत. आणि याच्यापुढे एकवीसशे रुपये चालू झाले तर एकवीसशे मधून हजार रुपये मायनस करून तुम्हाला अकराशे रुपये लाडकी बहीण योजनेमार्फत दिले जाणार आहेत. परंतु याची अधिकृत माहिती शासनाकडून आली नाही.
जर आली तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तसेच तुमच्या कुटुंबातील व्यक्तीकडे सरकारी नोकरी असेल किंवा तो टॅक्स पे करत असेल किंवा दोन हजार पंचवीसमध्ये नवीन सरकारी नोकरी लागली असेल किंवा तो दोन हजार पंचवीसमध्ये टॅक्स भरणार असेल तर त्यांच्या कुटुंबातील महिलांना देखील येथे अपात्र ठरवण्यात येणार आहे. याची अजून माहिती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यानंतर महाराष्ट्रातल्या महिला जर का लग्न करून दुसऱ्या राज्यात जर का गेल्या तर अशा महिलांना देखील येथे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि पहिला जर ती महिला महाराष्ट्रात राहत होती, तिला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत होते आणि ती आता लग्न करून दुसरीकडे गेली आहे, म्हणजेच दुसऱ्या राज्यात गेली आहे, तर तिचे पैसे आता बंद होणार आहेत. तसेच या योजनेमार्फत ई के वाय सी सुद्धा केली जाणार आहे. के वाय सी करण्याचे कारण म्हणजे ही योजना कोणासाठी आहे? ही योजना महिलांसाठी आहे हे खरं आहे, पण हेही इतकंच खरं आहे की ही योजना गरीब व गरजू महिलांसाठीच आहे. आणि असे अनेक केस आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्यापर्यंत जात आहेत की महिलेचे कुटुंब खूपच चांगले आहे, महिलेची परिस्थिती चांगली आहे, परंतु ती महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवते, तर अशा महिलांना अपात्र ठरवण्यासाठी के वाय सी केली जाणार आहे. आणि जर का तुमच्या बँकेच्या पासबुकवरचे नाव व आधार कार्डवरचे नाव जर का सेम नसेल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि ज्या महिला कमेंट करत आहेत की आमचं पैसे आलं नाही, आमचं पैसे आलं नाही, अशा महिलांनी देखील एकदा हे चेक करा की तुमच्या बँक पासबुकवरचं नाव आणि तुमच्या आधार कार्डवरचं नाव जर का सेम आहे आणि जर सेम नसेल तर ते अपडेट करून घ्या व तुम त्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे हे शंभर टक्के मिळणार. आणि आता ऐका, एक नवीन अफवा पसरत आहे की आता पैसे परत घेतले जाणार, तर आदिती मॅडमनी सुद्धा सांगितले की पैसे आम्ही परत घेणार नाही किंवा ते घेताही येत नाहीत, कारण ते पैसे महिलांच्या बँकेतून काढून खर्चसुद्धा केले आहेत. पण ते पैसे जर का बँकेत असतील तरी देखील पै मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ते पैसे काढून घेतले जाणार नाहीत. आशा करतो की लाडकी बहीण योजनेचे सर्व प्रॉब्लेम्स या व्हिडिओमध्ये क्लिअर झाले आहेत. जर का झाले नसतील तर कमेंट करा, मी परत व्हिडिओ नवीन बनवेन किंवा कमेंटमध्ये तुम्हाला रिप्लाय देईन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.